City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अज्ञात वाहनाच्या धडकेत सख्खे भाऊ जागीच ठार. नागपूर कळमेश्वर. मिळालेल्या माहितीनुसार कळमेश्वरवरून दोन सख्खे भाऊ गावाच्या दिशेने दुचाकीला दुचाकीने निघाले. कळमेश्वर ते चौदा मैल या राष्ट्रीय महामार्गावरील सेरू गावाजवळील रस्ता कटवरून वळण घेत असताना त्यांना विरुद्ध दिशेने भरधाव येणाऱ्या अज्ञात वाहनाने धडक दिली. वाहनाने चाक त्यांच्या मानेवरून गेल्याने दोघांचेही शिर धडावेगळे झाले. यात त्यांचा जागीच मृत्यू झाल्याने गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. ही हृदयद्रावक घटना एकोणवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेसात वाजता घडली. संदीप चंद्रभान कंडे वय चौतीस वर्ष, राहणार आष्टीकला, तालुका कळमेश्वर व प्रवीण चंद्रभान कंडे वय अठ्ठावीस वर्ष अशी मृत्युमुखी पडलेल्या भावांची नावे आहेत. प्राप्त माहितीनुसार संदीप कंडे हा मध्य प्रदेशातील पचमढी येथे गेला होता. सोमवारी तो कळमेश्वर येथे घराकडे परत येण्यासाठी निघाला होता. त्याला घेण्यासाठी त्याचा लहान भाऊ प्रवीण कंडे दुचाकीने गेला होता. संदीपला कळमेश्वरमधून घेतल्यानंतर दोघेही दुचाकीने गाव आष्टीकला येथे येण्यासाठी निघाले होते. या दरम्यान कळमेश्वर ते चौदा मैल मार्गावरील सेलू गावाजवळ अवैधरित्या निर्माण केलेल्या रस्ता कटवरून वळण घेत असतानाच विरुद्ध दिशेने येणाऱ्या अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकी क्रमांक एम एच चाळीस बी एन ब्याण्णव एकोणतीसला जोराची धडक दिली. अपघात एवढा भीषण होता की मानेवरून चाक गेल्याने दोघांचेही शिर धडावेगळे झाले होते. माहिती मिळताच कळमेश्वर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. दोघांचे मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी कळमेश्वर येथील ग्रामीण रुग्णालयात रवाना केले. एकाच कुटुंबातील दोघेही सख्खे भाऊ गेल्याने कंडे कुटुंबावर शोककळा पसरली. दोघेही शेतमजूर असल्याने त्यांच्या कुटुंबियांना शासनाकडून आर्थिक मदत मिळावी अशी मागणी होत आहे. या प्रकरणी कळमेश्वर पोलिसांनी अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा नोंद केला आहे. पुढील तपास कळमेश्वर पोलीस करीत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी चंदू मडावी, कळमेश्वर.